मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक जशी जशी जवळ येते तशी तशी राज्याच्या राजकारणातली हालचालींना, घडामोडींना चांगलाच वेग येतोय. राज्यातलं सत्ताकारण बघता तीन पक्ष एकत्र आले, म्हणजेच भारतीय जनता पक्षाने दोन पक्ष फोडून आपल्या सोबत आणले आणि अभिमानाने आज देवेंद्र फडणवीस जरी बोलत असतील, येताना एकटा आलो नाही, दोन पक्ष फोडून आलोय, मात्र पुढचा काळ जे फुटून त्यांच्यासोबत गेलेले आहेत त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर असतानाच जे विद्यमान खासदार आहेत, ज्यांना उद्धव ठाकरे यांना खासदारकी दिली, बऱ्याच वेळेस मंत्रिपद दिले, अशा लोकांना भारतीय जनता पक्षाच्या प्रेशरमुळे आज शिंदे गटाला तिकीट देता येत नाहीत, जागा वाटपही करता येत नाही. हे आता अनेक दिग्गज खासदार आहेत, वरिष्ठ नेते, ज्येष्ठ शिवसैनिक होते, त्यांना मात्र आज शिंदे गटात जाऊन पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. बच्चू कडू यांनीही ठाकरेंची साथ सोडत शिंदेंना साथ दिली, मात्र त्यांच्या पदरात निराशाच आहे. दुसरीकडे नवनीत राणा यांचा प्रचार आता अमरावती जिल्ह्यात आनंदराव अडसुळांना करावा लागणार. उद्धव ठाकरे यांच्याकडे असताना त्यांना लोकसभेची उमेदवारी ही निश्चित होती, मात्र त्यांनी ऐनवेळी शिंदेगटात गेल्यामुळे तुपही गेले आणि तेलही गेले, अशा अनेक नेत्यांच्या बाबतीत घटना घडलेल्या आहेत. अमरावतीची जागा नवनीत राणा यांना भारतीय जनता पक्षाने दिल्यामुळे यापुढे शिंदे गटाला भाजपचाच प्रचार करावा लागणार हे तेवढंच सत्य आहे. धन्यवाद.